तुम्हाला हे एकदा कळवावं की आमचा शेतकरी या लेवलला पोहोचला आहे, पण तरीही आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही किंवा इथल्या कोणी आमदाराला खासदार वाटत नाही की निम्न तेरणा संघर्ष समिती महत्त्वाची आहे. आम्हाला खासदार साहेबांनी त्यावेळेस तेवढं हेल्प केलं, पण मी आज सांगू शकतो की खासदार साहेबांचं आजच्या घडीला पण इकडे लक्ष नाही. की औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार हे त्यांच्या बेलकुंड एम I डीसाठी पाणी घेऊन जात आहेत तिथलं, त्याला आमचं आरक्षण आहे चाळीस टक्के कोटा, नेता येत नाही, जे पाणी वापर कायदा आहे त्यानुसार. कदाचित माझा असा संशय आहे किंवा माझा असा आरोपही आहे म्हणा की कुठंतरी आपले आमदार साहेब तुळजापूरचे त्या आमदाराच्या याला बळी पडून शक्यता अशी आहे की शक्यता अशी आहे की हे प्रकरण जाणून बुजून मंजूर होऊ द्यायचं नाही. पण आम्ही आम्हाला या गोष्टीचं राजकारण कसलंच करायचं नाही. आमचा एक स्टँड ठरला आमच्या आमच्या कोर कमिटीचा. आम्ही त्यावेळेस या तेवीस गावामध्ये चक्क इलेक्शनवरती बहिष्कार टाकला जाणार.
भाजपचा विरोध आहे का? अभिमन्यू पवारचा विरोध आहे का आमच्या योजनेला?
सर, छोटं काम असेल तर मंजूर होत नाही सर, पाच पाच वर्ष जर पाच पाच वर्ष मंजूर होत नाही आणि त्यांना जर तिकडं आणि त्या त्याचा अर्थ काय नाही तो सर नेमकं, आणि त्यांना तिकडं पाणी न्यायचं आहे
याचा अर्थ काय निघतो? याचा अर्थ काय?
धाराशिव उत्तम जे आमदार.
नाही. आमचा विषय जो आहे तो तुळजापूर मतदारसंघामध्ये आहे. तुळजापूरचे जे आमदार आहेत, राणा जगजितसिंह पाटील जे आमदार आहेत, त्या आमदारांना आम्ही भेटायला गेलो होतो. तर त्या आमदारांनी आम्हाला भेटता भेटता बोलता बोलता त्यांनी म्हणले की तुमचं मला निवेदन घ्यायचंच नाही. म्हणलं का असं? ते सांगितले की नाही, आता तुम्ही गावगाव सभा का तुम्ही गावगाव सभा का घ्यायला लागलात तुम्ही गावगाव सभा का घ्यायला लागलात म्हणलं सर पाण्याची जागृती करतोय.
अभ्यास करून या या.
नाही, तुमचा अभ्यास नाही, तुमचा अभ्यास नाही.
अभ्यास नाही तुमचा. शेतकरी इस्त्री मधल्या कपड्यात नसतो.
आणि शेतकरी असे कपडे असे स्त्री केलेले नसतात. त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकरी असा बारा महिना असा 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 दरिद्री राहायला पाहिजे नाही का.
दरिद्री राहायला पाहिजे.
तेवीस गाव म्हणजे जवळजवळ चार लाख लोकसंख्येच्या जे राहणीमानावर, त्याच्या आर्थिक आणि सामाजिक राहणीमानावर परिणाम पाडणाऱ्या एका महत्त्वाच्या धाराशिव जिल्ह्यासाठी सर्वाधिक महत्त्वाच्या एका योजनेसाठी आम्ही इथं अधिक माहिती तुम्हाला सांगावी किंवा आमची निम्न तेरणा संघर्ष समिती जे काही कार्य करत आहे गेली चार वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरापासून, आणि ही योजना नेमकं काय आहे हे तुम्हाला सांगावं आणि आम्हाला काय अपेक्षित आहे. आता न्याय तुमच्याकडेच मागावा लागणार आहे, एवढा अन्याय आम्ही गेली चार वर्ष बघत आहोत. तर ह्या निम्न तेरणा उपसा सिंचन योजना या योजनेविषयी सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. तर सुरुवातीला निम्न तेरणा संघर्ष समितीतर्फे सर्व आपण पत्रकार बांधवांचे आपण आलात अगत्याने सर्वांचे या ठिकाणी सुरुवातीला आभार मानतो. तर आपल्या आपण सगळे गोदावरी पट्ट्यातले, म्हणजे या भारतामधलं सर्वात मोठं नंबर दोनचं खोरं जर कुठलं असेल तर गोदावरी खोरं आहे. आणि या गोदावरी खोऱ्यामध्ये त्या गोदावरीची उपनदी आहे मांजरा, त्या मांजराची एक उपनदी आपली निम्न तेर तेरणा उपनदी. ही तेरणा उपनदी जे आहे ते आपलं धाराशिव तालुका, औसा तालुका आणि निलंगा नदी पुढं मांजरा मिळते. ही जी उपनदी आहे या तेरणा उपनदीवरती दोन ठिकाणी धरण आहे. एक आहे तेर इथे, दुसरं धरण आहे माकणी इथं. लोहारा तालुक्यातील माकणी या गावामध्ये एक डॅम आहे ज्याचं नाव माकणी धरण त्याला म्हणतो आपण, ज्याला निम्न तेरणा प्रकल्प असं म्हणतो. या निम्न तेरणा प्रकल्पावरून तेवीस गावांसाठी, त्याच्यामध्ये कानेगाव, आर्णी, तोरंबा, भंडारी, गोगाव, कका ककासपूर, बामणी, वाडी बामणी, पंचगव्हाण, उमरेगव्हाण, महादेववाडी, विठ्ठलवाडी, भंडारी असे तेवीस गाव आहेत.
जर बोलताना सावकाश बोला, लिहिता येत नाही मला.
अच्छा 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 अशा ह्या तेवीस गावांसाठी जवळजवळ सहा हजार आठशे नव्वद हेक्टर प्रत्यक्षामध्ये ज्यांची जमीन पाटानं भिजू शकते अशी गावं, आणि हे पाणी रुईभरच्या तळ्यापर्यंत येऊन रुईभरमधून हे पाणी आपल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या धाराशिव शहरामधल्या नगरपालिकेनं किंवा पाणी पुरवठा विभागानं पाईपलाईनद्वारे हे पाणी धाराशिवला आणलेलं आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर आपल्या पॉलिटेक्निक कॉलेजच्या पलीकडल्या साईडला तर जलशुद्धीकरण प्रकल्प आहेत आणि इथले जलशुद्धीकरण प्रकल्पामध्ये हे आमचं निम्न तेरणाचं पाणी इकडे यायचं. म्हणजे बघितलं तर या तेवीस गावातली लाख दीड लाख लोकसंख्या आणि हे रुईभरच्या आसपासचे दहा बारा गावं आणि उस्मानाबाद शहराचा समावेश असलेली म्हणजे चार लाख लोकांना इन्फ्लुएन्स करणारी एक मोठी योजना आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये गेली जवळजवळ बावीस वर्ष बंद आहे. म्हणजे ताजमहल बांधायला बावीस वर्ष लागलं, त्यापेक्षा जास्त याला मान्यता मिळवायला किंवा पाणी आणायला आम्हाला जास्त वेळ लागत आहे. इतकं मोठं दुर्दैव आहे. आता ही जी योजना आहे ही योजना काम हिचं पूर्ण झालं दोन हजार चार साली आणि ह्या योजनेसाठी जमीन अधिग्रहण केली एकोणीसशे त्र्याण्णव साली. म्हणजे आज जर बघितलं आपण एकोणीसशे त्र्याण्णव ते आज तर कंप्लीट तीस वर्ष झालं ही प्रोसेस होऊन. आम्ही मुख्यतः सगळे काळ्या पट्ट्यातले आहोत. ज्या भागात आम्ही आहोत ती पूर्ण खोरं आहे तेरण्याचं. त्या आमच्या तेरण्याच्या प्रॉपर खोऱ्यामधून जमीन अधिग्रहण एकोणीसशे त्र्याण्णवला केलं गेलं आणि एकोणीसशे त्र्याण्णवपासून आजपर्यंत तीस वर्षे आमच्या जमिनी कॅनलमध्ये विनाकारण गेलेलं आहे. आमच्यावरती एवढा प्रचंड अन्याय आहे की आता जे साठ टी एम सी पाणी यायला लागले ते पण पाणी इकडून ह्या साईडने येऊन ते रामदऱ्यातनं हा सलगरा मार्गे पुढे उमरग्याला चाललंय, पण आमचा कुणी विचार करत नाही. बहुतेक या भागाने आम्ही या भागाचे नागरिक नसावंच असं काहीतरी वाटण्यासारखी मोठी परिस्थिती आमच्यासमोर निर्माण झालेली आहे. आम्हाला दोनच पर्याय आहेत, एक तर आत्महत्या करा, नाहीतर मग धाराशिव शहर पूर्ण चक्काजाम करा. आता आम्ही पुढं काय करणार आहोत, आमची सगळी भूमिका मांडतील, पण अगोदर ही दोन हजार चारपासून आत्तापर्यंत म्हणजे वीस वर्ष योजना बंद आहे. मध्यंतरी फक्त एखादा अपवाद वगळता योजना कायमस्वरूपी बंद आहे. तर आता काय झालं की आम्ही दोन हजार अठरापासून I think दोन हजार अठराला पहिल्यांदा दिलं होतं आपण, दोन हजार अठरापासून आम्ही फॉलोअप केलो होतो. सरकार हे होतं काय, पाठीमागं होतं काय, आम्हाला सर्व आमदार खासदार सारखे आहेत. आता आम्ही जर बघितलं तर आम्ही आता एक आमचं पदावर असलेले व्यक्ती म्हणून आम्ही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना भेटलो, आम्ही माजी आमदार मधुकर चव्हाण साहेबांना भेटलो, कारण ते दहा वर्ष आमदार होते. आम्ही चालू आमदार जे आत्ताचे आहेत राणा जगजितसिंह पाटील त्यांनाही भेटलो. आम्ही चालू आपले कळंबचे जे आमदार आहेत कैलास पाटील त्यांनाही भेटलो. आम्ही ओम खासदार आपले जे ओमराजे निंबाळकर आहेत त्यांनाही भेटलो. एवढंच नाही तर आम्ही अर्थमंत्री या नात्यानं मुंबईत जाऊन अजित पवार साहेबांनाही भेटलो. आणि त्यानंतर आम्ही शेवटी न्याय मिळण्याला गेला पण आम्ही विरोधी पक्षनेत्याकडे, ज्यांना दर्जा असतो मुख्यमंत्री पदाचा, कॅबिनेट कॅबिनेट मंत्रिपदाचा, अशा विजय वडेट्टीवार यांच्यापाशी आम्ही विधानभवनामध्ये बैठक लावली. आणि एवढं होऊन आम्हाला असं वाटलं होतं की आता शंभर टक्के आपल्याला मिळणारच, कारण एवढा मागणी करतोय. आमच्या या तेवीस गावातल्या शेतकऱ्यांनी जवळजवळ दहा हजार पत्र हे शासनाला लिहिलेले आहेत. मला वाटते ही या जिल्ह्यामधली आत्ताची सर्वात मोठी मोहीम असेल की शेत साधा साधा साधे माणसं ज्यांचा आम्हाला आशीर्वाद मिळतो ते सांगतायत की कुणीतरी लढत नव्हतं, तुम्ही लढतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. दहा हजार पत्राचं आमचं हे कलेक्शन आहे. आणखी आता इथं पत्र आमच्यासमोर सध्या आठ हजार आहेत, दोन हजार पत्र अजून येत आहेत. दहा हजार पत्राची ही आजच्या घडीला सर्वात मोहीम मोठी आहे. म्हणून म्हणलं तुम्हाला हे एकदा कळवावं की आमचा शेतकरी या लेवलला पोहोचला आहे, पण तरीही आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही किंवा इथल्या कोणी आमदार खासदार वाटत नाही की निम्न तेरणा संघर्ष समिती महत्त्वाची आहे, किंवा त्यांना असं वाटत असेल की आमच्या आम्हाला मतदान नाही किंवा काही नाही असं वाटत असणार. तर ही जी योजना आहे ही योजना आमचा शेतकरी पिंपरी चिंचवडला, पुणे मुंबईला सगळं आमचा शेतकरी आमचाच आहे. जे प्रॉपर खानदानी शेतकरी आपण कुठं आहे, पुण्यामध्ये कामाला आहे, कुठं तेलाचे डबे उचलला किंवा कुठेतरी हमाली करायला आहे. का तर या भागात फक्त पाणी नाही म्हणून एवढं. म्हणजे जर आम्ही बघितलं की जर आम्ही जर आत्महत्या चेक केला, तुम्ही बघितलं असेल बळीराजा चेतना अभियान नावाचं एक अभियान राबवलं होतं. त्या अभियानामध्ये दोन हजार अकरापासून दोन हजार अठरापर्यंतची आकडेवारी अवेलेबल आहे. हे जर आकडेवारी आपण वीस वर्षापूर्वीची काढली तर कमीत कमी दहा ते बारा हजार आत्महत्या या गावामध्ये केवळ पाणी नाही, आपल्या घरची परिस्थिती व्यवस्थित नाही, आर्थिक चणचण आहे म्हणून आत्महत्या झालेल्या आहे. या आत्महत्येला जबाबदार कोण आहे? आमचं असं म्हणणं आहे संघर्ष समितीचं की या आत्महत्या नाहीत, आम्ही ह्याला सायलंट किलिंग असं म्हणतो. या इथल्या आत्तापर्यंतच्या सर्व आमदार खासदारांनी या शेतकऱ्यांच्या केलेले हे खून आहेत, हे लिटरली खून आहेत, फक्त याकडे बघायला कोणी तयार नाही. मुळात आमचा भाग हा गुलामगिरीचा, म्हणजे निजामाची गुलामगिरी होती, परत इंग्रजी गुलामगिरी होती. ही दुहेरी गुलामगिरी असल्यामुळे लढण्याची कोणाची तयारी होत नाही. आमचं आंदोलन चिर चिरडून टाकण्यातल्या आमदार खासदारांना सहज शक्य आहे, काय लय मोठी गोष्ट नाही. आमचा आमदार, आम्ही सगळे साधे शेतकरी आहोत. म्हणजे आता आम्ही तुम्हाला प्रेस घ्यायचं आहे, आता आपण जे आता जे आपण आता चहा पिणार आहोत साधी, तर आम्ही शंभर शंभर गोळा करून आलो, तेवढे सिंपल सगळे शेतकरी आहोत. आमचा म्हणजे आम्ही प्रथमतः शेतकरी आहोत. आम्हाला ह्याची काळजी वाटते की आमचा शेतकरी बाप मरायला आहे, खचून चालायला लागला आहे, तरी याची दखल घ्यायला कोणी तयार नाही. मला आज तुमच्यासमोर सगळी भूमिका मांडावी आणि तुम्हाला एकदा कळकळून सांगावं ही गोष्ट की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे आम या महिन्यात आम्ही का मागतोय तर आम्हाला माहीत आहे की या महिन्यामध्ये विधानसभेची जे ज्यांनी जे विधानसभा तयारी करतायत, समजा सपोज आमदार साहेब असतील काय असतील, तर त्यांना आपण हक्काने याच महिन्यात मागू शकतो ना, त्यांना आपण याच महिन्यात मागता यावं आपल्याला, म्हणून आम्ही मागतोय. कारण आमचं पुढचं अशी रूपरेषा आहे, जर आम्हाला या महिन्यामध्ये आम्हाला फक्त प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता या गोळात थांबायचं नाही. म्हणजे आम्ही औरंगाबादला पण गेलो, आम्ही गोदावरी पाटबंधारे महामंडळामध्ये पण जाऊन आलो, तिथं जाऊन आम्ही याचा पूर्ण फॉलोअप घेतलेला आहे. ती फाईल तीन जूनला ती फाईल मंत्रिमंडळामध्ये होती. तीन जूनपासनं तीन जुलैपासून या महाराष्ट्राचा मुख्य बजेट आलं. आम्हाला वाटलं की यात तरतूद असेल, अजिबात तरतूद नाही. चला म्हणलं पुन्हा सप्लिमेंटरी बजेट आलं, चौऱ्याण्णव हजार कोटीचं बजेट आलं महाराष्ट्राचं. आता वाटलं आपलं याचं नाव असेल, असं काय लागतं आपल्याला? म्हणजे शासनाला क्रिकेटपटूंना विधानभवनामध्ये बोलून अकरा अकरा कोटी द्यायला पैसे आहेत, शंभर कोटी म्हणजे काय असेल मोठा विषय नाही.
मला देऊन टाकतील पैसे, पण त्या सप्लिमेंटरी बजेटमध्ये आमचा उल्लेख नाही. मग आता म्हणलं दोन बजेट गेले तरी उल्लेख नाही. आपली तर तिथं कॅबिनेटच्या मंत्री साहेबाच्या हातामध्ये फाईल पडून तर तीन महिने झाले, त्याला तांत्रिक मान्यता मिळून तीन महिने झालेले आहे, तीन जूनला तांत्रिक मिळाले लोकसभेच्या निकालाच्या अगोदर, पण अजूनही त्याचं काय नाही. तर आम्ही अजून जर काय होत नसेल, हा शेवटचा महिना आहे, आमची प्रशासनाला आणि सर्व शासनाला, सर्व आमदार खासदारांना आमचं कळकळीचं म्हणणं आहे, जर तुम्ही आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर आत्ता लवकरच निम्न तेरणा संघर्ष समितीच्या वतीनं सर्व शेतकरी सहभागी होतील आणि आम्ही धाराशिवमध्ये जिल्ह्यानं कधीही बघितलं नाही असा ट्रॅक्टर मोर्चा, दोन ते अडीच किलोमीटरच्या रांगा असतील, पण धाराशिव शहर पूर्णपणे बंद करण्यात येईल. हे जर नाही झालं तरी नाही ऐकलं, तुम्हाला आत्ता हे पेन लिहिलेलं दिसेल पत्र, याच्या पुढचे पत्र आमचे पेन नाही तर आमच्या रक्तानं लिहिलेले असतील. रक्तानं पत्र लिहू आम्ही, तुम्हाला जर जेवढी काळजी नसेल, तुम्हाला वाटत असेल तर आमचे पुढचे पत्र हे रक्तानं लिहिलेले असतील, आणि तरी नाही झालं तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू, नाही तर मग जाळू. पण आता आम्ही एक वेळेस नक्षलवादी होऊ, पण आता आम्ही खचणार नाहीत. आमच्या बापाला, आमच्या आज्याला तुम्ही खचवलं, आम्ही खचणारे अजिबात नाहीत. शेतकऱ्या बापासाठी लढण्याची आमची तयारी आहे, आमची कुण्याही टोका द्यायची तयारी आहे, आम्हाला कुणी हलक्यात घेऊ नका. माझी एवढीच फक्त कळकळ विनंती आहे.
तुम्ही तुम्ही एवढ्या जणांना भेटलात, मंत्र्यांना भेटलात, आमदारांना, त्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
सर आता आम्हाला खूप मोठं आश्चर्य वाटते सर, म्हणजे आम्ही असं विरोधी पक्षांना भेटतोय, विरोधी पक्षावाले आम्हाला म्हणतात की आम्ही तुमच्यासोबत आहोत. आता जसं आपण माहिती आहे, जगात हा नियम माहीत आहे की विरोधी पक्ष हा शेतकऱ्यांचा असतो. सर्वांचं एकच म्हणणं आहे सर, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, आम्ही तुमच्यासोबत आहोत. हे तर त्यांचं टिपिकल उत्तर आहे सर, असं कुणीच म्हणणार नाही, आणि खास करून या महिन्यात तर कुणीच म्हणणार नाही. पण ॲक्च्युली आमच्या भेटी सगळ्या आहेत ना, ह्या जुने आहेत सर. म्हणजे आम्ही सर चार वर्षापासून दोन हजार अठरापासून आम्ही निवेदन दिले आहेत, दोन हजार अठरापासून आम्ही दिले. प्रत्येक जण आम्हाला हे सांगतात की आम्ही तुमच्यासोबत आहोत. सर हे सोबत आहोत म्हणणं वेगळं आणि आपल्या अंगाला झळ पडून तिथपर्यंत जाणं वेगळं सर. सर आम्ही जर परेशान होऊन गावगावापर्यंत चाललो आहेत तर एवढा एक असा कोणी माणूस भेटू नये का आम्हाला की ज्यांना आपल्या अंगाला झळ लागून चला पोरांसोबत जाऊ. आता कुणीतरी पोस्ट टाकतात की ज्या दिवशी आमच्या ग्रुपवर, आमचा ग्रुप आहे कोर कमिटीची, म्हणजे आमचे सत्तावीस अठ्ठावीस ग्रुप आहे, आमच्या ग्रुपवर जर काय अशा घडामोडी घडल्या की मुंबईला आम्ही चाललो, आम्ही रील्स टाकलो, आम्ही पळापळ करालो, मुंबईला निघालो, मुंबईच्या जवळ पोचलो, त्या दिवशी हाटमनं एखादा आमदार काय करते, फेसबुकची पोस्ट टाकते की आता हे लवकरच होणार मंजुरी. ही पोस्ट बघितली की आम्हाला त्यांचे कार्यकर्ते तुम्ही काय करला होते, झाले की ते मंजूर व्हायला लागलं. आता मोठेपणा सांगत नाही, शेतकरी साधे पोरं आम्ही, पण त्यांनी टाकत असलेली क्रिया नाही, त्यांनी टाकत असलेली आमच्या क्रियेला प्रतिक्रिया आहे. पण दुर्दैवानं आम्ही हे प्रूव्ह करू शकतो, म्हणजे आमच्याकडे ते पण स्क्रीनशॉट आहेत, त्यांची पडलेली पोस्ट आणि आमच्या व्हॉट्सअपच्या चर्चा, हे आमच्याकडे स्क्रीनशॉट आहेत सर. पण आम्हाला सर फक्त आश्वासन मिळत आहे, त्याच्या पुढे जात नाही.
आणि एक विषय कसा आहे माहित आहे का, आता पुराव्यानिशी बी सांगायचं म्हणलं तर आमच्याकडे तसा स्क्रीनशॉट एक पुरावा पण आहे. एक आमदार आहेत, आमदारांच्या मिसेस आहेत, त्यांनी एका ग्रुपवरती चॅटिंग केलेली आहे की ह्या प्रकार निम्न तेरणासाठी मंजुरी झालेली आहे, मंजुरी झाली आणि आमदारांचं त्याच्या एक आठवड्याच्या भरातच एक पोस्ट आहे की मंजुरीच्या टप्प्यात म्हणून. मग नेमका आता फसवतोय कोण?
दोन हजार चार साली निम्न
आमदार फसवतायत का?
कोणते आमदार नाव सांगा कोणतं?
योजना पूर्ण झाली होती का?
आणि रनिंग आमदार आहेत ना आम्हाला सरळ सरळ.
हम्म?
राणा जगजित सिंह पाटील आमचे रनिंग आमदार आहेत
दोन हजार चार साली
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक
तुळजापूर विधानसभेचे.
चला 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 चला
मिनिट, एक मिनिट. हा,
दोन हजार चार साली निम्न तेरणा उपसा सिंचन प्रकल्प पूर्ण झाला होता का?
हो,
निम्न हा प्रकल्प पूर्ण झाला.
एकूण त्याच्यावर किती खर्च झाला?
हा,
एकूण त्याच्यावर किती खर्च झाला होता?
ती नाही.
नाही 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 सर, आमच्याकडे आमच्याकडे जी आकडेवारी आहे दोन हजार चार साली जी मंजूर झाली सर, त्यावेळेचा खर्च भले सर सातशे आठशे कोटीचा असेल, म्हणजे धरणाला जसा एक डावा कालवा उजवा कालवा आहे, आमची जी आशिव
ते नाही का? मला आठवतं तिथं म्हणजे मोठमोठे पाईप वगैरे टाकले होते.
करेक्ट करेक्ट करेक्ट
हा, आहे सर, आहे.
हा,
सर, ह्या योजनेमध्ये बघा औसा तालुक्यातील एक दोन गाव आहेत, आशिव आणि उजनी. त्या आशिव उजनीहून निघालं की आम्ही एंट्री मारतो बरोबर लोहारा तालुक्यामध्ये एका गावामध्ये, ते म्हणजे कानेगावमध्ये. कानेगाव आर्णीकर हा धाराशिवमध्ये प्रकल्प येतो. त्यावेळेस सातशे आठशे कोटी जरी पकडलं सर, तर आजच्या घडीला ही अमाऊंट काढणं अशक्य आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जी अमाऊंट आहे, आज याचं प्रपोजल गव्हर्नमेंटच्या टेबलला आहे, ते प्रपोजल आहे एकशे तेरा कोटीचं. जर आपण त्याचा जर प्रत्येक वर्ष आपण घसारा बघितला, जर ही योजना दहा वर्षापूर्वी मंजूर झाली असती तर साठ टक्के साठ टक्के साठ टक्के मायनस करत सर आज या योजनेचा खर्च फक्त वीस कोटी असला असता, तीस कोटी असला असता.
आपल्याच भागातले खासदार होते आणि त्यांची भाऊ जलसंपदा सचिव होते.
बरोबर,
का त्यांनी काम केलं? त्यांच्या त्यांच्या बोकाडी का बसला तुम्ही?
येस, बसलो आम्ही सर, बसलो आम्ही, फक्त आम्ही प्रेसपर्यंत गेलो नाही. आता मला एक मोठी माहिती सांगतो सर, हे प्रकरण कुठं गेलो होतं बघा, माननीय खासदार साहेबांना आम्ही एक बैठक लावली होती सर गोद्रीला, आम्ही सर्वजण गेलो होतो गोद्रीला दोन हजार अठरा एकोणीस बावीसला सर आम्ही गेलो होतो. त्यावेळेस हेच प्रकरण आलं होतं छत्तीस कोटीवरती, याला चार विभागाच्या मान्यता होत्या. आता फक्त जयंत पाटील यांच्यापर्यंत जायचं होतं. मला वाटतं त्यावेळेस आला कोरोना. कोण वर्षामध्ये कोरोनामध्ये आम्हाला सर नाही नाही असतं सर, दोन वर्ष गप्प बसावं लागलं. काय आम्हाला आमच्यासोबत पर्याय नव्हता, काय नव्हता. तो कोरोना जर संपला सर तेव्हा सरकार पूर्णपणे बदललं होतं आणि सरकार बदललं सर. आम्ही आत्ता अभि जे आमदार आहेत हे आमदार राहतील पदावर नाहीतर जातील. आम्हाला आमदार एका आमदार दिसणार जो त्या पदावर असेल त्या पदावर. म्हणजे आम्हाला जर सकाळी नऊला जाग आली आहे तर नऊला जाग येण्याचं कारण रात्री जागरण उशीर झालं म्हणून, पण आठला जाग का आला असं म्हणून चुकीचं आहे सर, कारण आम्हाला जागच नऊ आल्या तर काय करणार आम्ही, नाही का? म्हणजे आम्हाला जेव्हा झळ लागले तेव्हा आम्ही शेतकऱ्याची पोरं गोळा झालो, असा प्रकार आहे. पण आमचं हे म्हणणं नाही सर, आम्हाला खासदार साहेबांनी त्यावेळेस तेवढं हेल्प केलं, पण मी आज सांगू शकतो की खासदार साहेबांचं आजच्या घडीला पण इकडे लक्ष नाही, कुणाच लक्ष नाही सर,
नाही, कुणाचंच नाही, कुठल्याच राजकीय पुढाऱ्याचं
लक्ष कोणाचं नाही एवढं मान्य.
कुणाचंच लक्ष नाही.
तिकडे लक्ष नाही.
हे सर्व पक्ष असू द्या, काही टेन्शन नाही.
असं नाही आमदार असं नाही खासदार पण.
पण आता ठीक आहे, पण सर विषय जो आहे तो विषय केंद्रातला नाही, विषय आहे तो सर इथला विधानसभेचा विषय आहे. आता मला एक प्रश्न पडला आहे, तर दोन बजेट गेले, आता नेमकं हे बजेट टाकणार कसं काय? मग ह्याचा अर्थ असा आहे सर की तात्पुरती काहीतरी मान्यता द्यायची, प्रशासकीय मान्यता द्यायची तात्पुरती, आमच्या तोंडाला पाणी पुसायचं. म्हणजे आमच्या इथे पिढ्याच्या पिढ्या चाललेत, म्हणजे फक्त एकवीस टी एम सी ऐकून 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 माझं लेकरू मोठं झालं.
आता ती म्हातारपण होऊन जाईल, पण आम्ही ऐकणारच. आम्ही रेल्वे रेल्वे म्हणत आमचे पंधरा वीस वर्ष गेले, असं काय तर आम्ही हे बी ऐकून ऐकून आहे असं होत चाललो. आम्हाला फक्त खोट्या तांत्रिक प्रशासकीय मान्यतेवर जमणार नाही. आम्हाला कामाची वर्क ऑर्डर पाहिजे, डुप्लिकेट आम्हाला फसवून जमणार नाही.
आणि दुसरं फाईल
आम्ही या गोष्टीवरती ठाम आहोत.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं
फाईलची सुद्धा आपणच पाठपुरावा केला. फाईल सुद्धा आपण इथून कुठे न्यायची आपणच पाठपुरावा केला.
पत्रकार बांधवाला मी सांगू इच्छितो की ही तेवीस गावातली योजना नाही, या योजनेचं रुईभरपर्यंत पाणी आले, धाराशिव शहरात आलंय.
नाही सांगितलं सांगितलं ते सांगितलं ते सांगितलं ते सांगितलं.
सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आहे की शेतकऱ्यांनी मागावं आणि सरकारनं द्यावं अशी का परिस्थिती? दुष्काळी पट्टा आहे. पश्चिम महाराष्ट्रातले जे नेते पाण्यासाठी हक्कासाठी लढा लढून तिकडं त्या ताकदीनं पाण्यासाठी संघर्ष करतात, मग ह्या संघर्ष समितीच्या मागं शेतकऱ्याच्या पाठीमागे या जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी आजी माजी आणि चालू ही सरकारला करायला काय अडचण नाही. तेवीस गावामधला सिंचनाचा मोठा प्रश्न सुटणार आहे, टँकरचा खर्च वाचणार आहे, दुष्काळी भागामध्ये शेतकऱ्यांना सिंचनाखाली जमीन येणार आहे. पण सुरुवातीला शेतकऱ्यांनी ही योजना बंद पडल्या म्हणजे चालूच होत नाही अशी शेतकऱ्याची स्वतःची संकल्पना होती. चालू होत नाही म्हणल्यानंतर ही सगळ्या तेवीस गावातल्या कुठल्याही पक्षाची या संघर्ष समितीचा इथं शेतकरी म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. सुरुवातीला अगोदर सांगतो, आम्हाला सगळे पक्ष आमच्या नजरेसारखेच आहेत. जरी आम्हाला सरकारकडून उद्या मान्यता मिळाली तर सरकारचं आम्ही स्वागत करायला सुद्धा तयार आहे. ज्यांनी ज्यांनी मदत केली तर समिती त्यांचा सत्कारही करणार आम्ही गावागणी सांगितलंय. फक्त हेतू एक आहे की ह्या भागातल्या प्रत्येक शेतकऱ्याला ह्या पाण्याचा फायदा व्हावा आणि हे जे सगळं भांडवली गुंतवणूक शासनाची मोठी झाली आहे, या भांडवली गुंतवणुकीतून शेतकऱ्यांचा जी तोटा झाला, जी अडचण झाली, आम्हाला हक्काचं निम्न तेरण्याचं आमचं राखीव पाणी आहे, ते पाणी आम्हाला मिळाल्यानंतर बाकीच्या गोष्टी शेतकरी सुजलाम सफलाम एवढा याचा फायदा एक आहे की पर्क्युलेशन झालं, कॅनॉल जरी फिरला तरी बोर आणि विहिरी आणि विंधन विहिरी सिंचन विहिरी एवढ्या जोरात चालतात. म्हणून ह्या भागामध्ये जे कारखानदार आहेत, जे नवीन नवीन कारखाने या पट्ट्यामध्ये उभे राहिले, त्या कारखानदारांनी सुद्धा याच्यामध्ये या शेतकरी चळवळीला मदत करून हे पाणी कसं येणं गरजेचं आहे, कारण त्यांना सुद्धा ऊस लागणार आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. याच्यामध्ये आमची भावना एकच आहे की आम्ही एकदम सामान्यातले सामान्य आहोत. आम्ही सगळ्यांनी मिळून हा विचार पुढे ठेवला आहे आणि ह्या विचाराला दाद देऊन आम्हाला कुठल्याही भानगडीत आम्हाला कुणीही मदत करू द्या, आम्ही त्याचं स्वागत करायला तयार आहोत. उद्या जरी या सरकारनं चालू मदत केली तर त्यांचं सुद्धा ही समिती स्वागत करणार आहे. पण असे ऐकून माहिती मिळते की टप्प्याटप्प्यानं दुरुस्ती करू, पण संघर्ष समितीची मागणी आहे की तुम्ही एका टप्प्यात पूर्ण कॅनॉल दुरुस्ती करून पंप दुरुस्त करून हे पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. जर तुम्ही टप्पे पाडले तर पुढील केलेलं काम पुन्हा ते कॅनॉलचे चर बुजणार आहेत आणि मागं तसं पुढे होऊन ही शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. म्हणून ह्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या तेवीस चोवीस गावामध्ये आम्ही प्रामाणिकपणे हात जोडून सांगितलंय की बाबांनो तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला त्या प्रक्रियेमध्ये मदत करा. आणि ह्याच्यामध्ये आमचा कुठलाही हेतू नाही की आमचा फक्त हेतू एक आहे की आमचे पोरं पुण्या मुंबईला हे सगळे बाहेर आहेत की ते इथं रोजगार उपलब्ध व्हावा. आणि एवढी सुंदर तत्कालीन पाटबारे पाटबंधारे मंत्री यांच्या काळात झालेली योजना आहे डॉक्टर साहेब, त्यांच्यानंतरच्या लोकप्रतिनिधींनी मग ते सर्व असतील ते त्याने आल्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि योजना चालू करायला पाहिजे होती, एवढीच माफक अपेक्षा.
या या योजनेतून किती पाणी आणलं जाणार होतं आणि शेतीसाठी किती, पिण्यासाठी किती होतं?
नाही, पूर्ण शेतीसाठी आहे, चाळीस टक्के पाणी येतं तिकडनं मागणी.
सर पूर्ण पाणी शेतीसाठी सर. हे तुम्हाला सांगितलं मी की सहा हजार आठशे नव्वद म्हणजे चाळीस टक्के तिथं कोटा आपला आहे. आता ह्याच्यामध्ये आता सरांनी विचारलं, पण एक एक महत्त्वाचा आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगू शकतो, म्हणजे माझा संशय आज तुम्हा सर्वांना सांगण्याचं कारण असं आहे की औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार हे त्यांच्या बेलकुंड एम I डीसाठी पाणी घेऊन जात आहेत तिथलं, त्याला आमचं आरक्षण आहे चाळीस टक्के कोटा, नेता येत नाही, जे पाणी वापर कायदा आहे त्यानुसार. कदाचित माझा असा संशय आहे किंवा माझा असा आरोपही आहे म्हणा की कुठंतरी आपले आमदार साहेब तुळजापूरचे त्या आमदाराच्या याला बळी पडून शक्यता अशी आहे की शक्यता अशी आहे की हे प्रकरण जाणून बुजून मंजूर होऊ द्यायचं नाही, फक्त तोंडाला पाणी पुसायचं. जर हे मंजूर प्रकरण करणं एवढी सोपी घटना आहे ना, एवढी सोपी घटना आहे शंभर कोटीची, काहीच अवघड नाही. पण मला
प्रकल्प नाही, दुरुस्ती आहे,
हे दुरुस्ती आहे फक्त ही.
आणि
हा
आणि हे हा सगळ्यात मेन गोष्ट की एकदा अभिमन्यू पवार यांनी इथं धाराशिवमध्ये येऊन त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कायद्यानुसार आम्हाला तिकडं पाणी नेण्यासाठी अडचणी येत आहेत, त्या अडचणी करण्यासाठी इकडं कुण्याही शेतकऱ्याची मागणीच नाही.
अभिमन्यू
इकडं हे तीस वर झालं बंद आहे, जर कुणाची मागणी नाही तीस वर झालं बंद आहे तर मग ठेवलेच का बरं, तर हे प्रकरण बंद करा, हे इकडचं बंद करा, अशी त्यांची गुप्त माहिती असावी, त्यांना त्यांची मागणी असावी.
असं तुम्हाला संशय कधी आला नाही? किती वर्ष झाले संशय?
ज्यावेळेस शासन
मला काय वाटतं माहिती आहे का मला सर,
नाही नाही संशय तुम्हाला किती वर्षापासून येतो असं?
दोन वर्ष गेल्या वर्षीपासून
नाही, आता गेल्या वर्षीपासून कलेक्टर ऑफिसला
हो, थांबा थांबा, त्यांना बोलतो.
सर मला काय वाटतंय घटना एवढी छोटी
इतके वर्ष कसं काय आपण गप बसला? वीस बावीस वर्ष कसं काय गप बसला?
गप नाही ना,
आमचे आता वयच आमचे पंचवीस तीस वय आहे.
नाही, काल तास काल तास मला बोलू दे, मला बोलू दे
नाही, ते झालं, पण पूर्वीचे
नाही नाही मी काय
आता झालं.
काही लोक
म्हणतो,
गप नाही आम्ही,
होते,
सर, मला बोलू दे ना, असं का बोलतो
गप नाही,
तुम्हाला लोक कसं काय गप बसले?
तुम्हाला संशय यायला ना, तो संशय कितीपासून, कोणत्या सालापासून यायला, तुम्ही तेव्हापासून काय कृती केली नाही?
गप नाही.
सांगताय का ना सर?
कोणत्या वर्षीपासून संशय आला?
सर आता जसं तुम्हाला मी क्लिअर केलो की आमची कृती ही दोन हजार अठरापासून कंटिन्यू चालू आहे, अजिबात ब्रेक नाही. मला सर आश्चर्य या मोठ्या घटनेचं वाटतंय सर, वित्त आणि प्लॅनिंगला तुमची फाईल आहे, आपण जर मनापासून काम केलं सर, प्लॅनिंगची फाईल तुम्हाला ढकलायला पुढे ढकलायला सर किती वेळ लागेल माहिती आहे का सर? एक दिवस काफी आहे दोन डिपार्टमेंटमधनं. मला माहीत नाही इथे लोकसभा झाल्यानंतर अजित पवारांना त्यांनी अजून भेटले, मी अजून कुठं फोटो बघायला नाही, त्यांनी भेटले का नाही भेटले ते. एवढे दुरुस्तीची कामं तुम्हाला होऊ शकत नाहीत. लोक एका रात्रीमध्ये जी आर बदलतेत, एक घटना होऊ शकत नाही. मला काय दिसायला लागलंय की कसलंच आंदोलन नाही, कसली कुणाची मागणी नाही, काय नाही काय नाही. अभिमन्यू पवारचं ते एम I D सीसाठी आहे का, लगेच फडणवीस साहेब सांगितले की प्रस्ताव मंजूर करा. आता इकडं प्रस्ताव मंजूर का म्हणतायत, गव्हर्नमेंट यांचं एक आहे आणि तुम्हाला एवढं दुरुस्ती म्हणजे तुम्ही टाळता विषय, तुम्ही टाळताय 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 विषय, तुम्ही पाच पाच वर्ष विषय टाळताय. आता सर दुसरा संशय काय आहे, म्हणजे नेमकं करू काय, नेमकं याच्या पुढं काय करू आम्ही?
म्हणतात की एकशे तेरा कोटीचा प्रस्ताव सादर केलाय, त्याच्यावर.
हां हां आता पुढचं आहे का तुम्हाला ही गंमत सांगतो मी, दाखव तुम्हाला दाखवू शकतो बरं का. तीन जूनला तीन जून तीन जूनला या ह्याचे गोदावरी पाटबंधारे महामंडळाचे जे कार्यकारी संचालक आहेत त्रिमणवार सर, या त्रिमणवार सरांकडं आम्ही त्या दिवशी आमचं बोलणं झालं. निक आम्हाला असं लोकसभेच्या निकालाचं काय पडलेलं नव्हतं, म्हणजे लोकसभेच्या निकाला दिवशी आमचे ग्रुप असे थंड होते, कुणी काय राजकीय टाकत नव्हतं अजिबात. त्यांनी आम्हाला लेटर दिलं, सर तुमचं फाईल आम्ही पुढं पुटअप केलेली आहे, तुम्ही आता मंत्रालय लेवलला बघून घ्या. किती? तीन जूनला. चार जूनला आपण निकाल लागला. आम्ही ती गोष्ट सर तेव्हा आम्हाला माहिती आहे की एकशे तेरा कोटीचं प्रपोजल आहे, हे काय एकशे तेरा कोटीचं प्रपोजल आहे, पण प्रपोजल आहे म्हणजे काय, जलसंपदा खात्यानं प्रपोजल तयार केलं म्हणजे आपण आपल्या घरच्यांना. प्रपोजल सध्या आहे अजित पवार साहेबांच्या केबिनला. अजित पवार साहेबांना भेटायला का कोणी गेलं नाही अजून? आम्ही गेलो, आम्ही निम्न तेरणा संघर्ष समिती कसलाही वशिला नाही कसल्या कारण आम्ही सगळे मंत्रालयात गेलो, आम्ही त्यांना भेटलो. इथलं अजून कुणी काय भेटत नाही. जलसंपदाची फाईल आहे, जलसंपदाला बजेट पाहिजे ना, मग त्यांनी बजेटची मागणी केली आहे. हे काय प्रकार? मग त्यांनी पोस्ट टाकतात की गोदावरी पाटबंधारे महामंडळाच्या शिपायाची सही झाली, गोदावरी पाटबंधाऱ्याच्या कपाटात फाईल ठेवली, आनंदाची गोष्ट, अभिनंदन. गोदावरी पाटबंधाऱ्याच्या कपाटातून फाईल बाहेर काढली, अभिनंदन. आपली फाईल मुंबईला एसटीनं चालली, अभिनंदन. हे काय? अरे केड्यात तुम्ही आम्हाला कशाला काढाला? आमचं शिक्षण झालेलं ना, आम्हाला कळते की ते फाईल अशा हजारो फाईल आहेत ना. या महाराष्ट्रातली जी समिती होती चितळे समिती, त्या चितळे समितीने सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये अडुसष्ट प्रकल्प असे आहेत ज्या प्रकल्पाच्या मा प्रशासकीय मान्यता भेटून देखील प्रशासकीय मान्यता भेटून देखील ते प्रकल्प किती पडावे प्रलंबित, तर कमीत कमी एकोणतीस वर्ष प्रशासकीय मान्यता मिळून देखील एकोणतीस वर्ष प्रकल्प पेंडिंग पडू शकतात. आम्हाला नाटकं नको आहेत, आम्हाला या मार्चला पाणी पाहिजे. आणि जर या मार्चला पाणी पाहिजे असेल तर आचारसंहितेच्या अगोदर याचं वर्क ऑर्डर निघणं गरजेचं आहे. हे काही मोठा प्रकल्प नाही किंवा ह्याला कुठं मंत्रिमंडळाच्या बैठकीची गरज नाही, ही विशेष दुरुस्ती आहे. पण आमच्यावर अन्याय आहे, जे उर्ध्व गोदावरी आहे म्हणजे जे नगर खुश असते तिकडं ते अहमदनगर खुश आहे, औरंगाबाद खुश आहे, म्हणजे ह्यांना ह्यांना वाटलं मराठवाडा म्हणलं की ह्यांना फक्त एकच दिसते औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. अरे पण आम्ही हे निम्न गोदावरीवाले जे आहोत खालचे साईडचे, आम्ही मरवलोत, आमच्या दाराशी याची कोणाची तयारी पण नाही. अरे कुणीतरी बघा या तेवीस गावातली हालत काय झालं बघा, आमची पोरं जाऊन अरे तिथं हमाली करायला बस स्टँडला, शेतकरी आहेत ते, तिथं जाऊन दहा दहा एकर जमीन आहेत, भागत नाही म्हणून एवढी भयानक परिस्थिती आहे, कुणी बघायलाच तयार नाही. काय बघायला तयार नाही तर ह्यांना का मान द्यायचं, ह्यांना म्हणजे कोणाला आम्हाला. अरे आम्ही राजकीय नाहूत, आम्ही त्यांच्याकडं, मला सांगायचं नव्हतं, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, आम्ही सर्वांना भेटलो होतो. आता आमची निवेदनं सर्वांना दिलेली आहेत, आम्ही सगळ्या आजी माजींना भेटलो, पण आता आम्हाला पर्याय नाही की तुम्ही जर आम्हाला देत नसताल तर मग आम्ही चावणार. तुम्ही जर आम्हाला साधी मुंगी पण चावती पाय पडल्यानंतर तिचं मुंडकं तोडा तोडावं लागतं, तर तोडा मग आमचं, आम्हाला मारून टाका, मग आम्ही मग चावणार. आम्ही शेतकऱ्याची पोरं बघा, आम्हाला तर चांगलं समजतंय, आम्हाला साप कसा पकडायचा आणि कसा आदळायचा हे आम्हाला चांगलं पाठ आहे, का आम्ही काय घाबरणार नाहीत कोणाला.
नाही, तुम्ही मगाशी असं म्हटलं की अं, आमदार खासदार आम्हाला सहकार्य करत नाही, बरोबर? हा तुमचा आरोप होता, करेक्ट ना? आता आगामी होणाऱ्या विधानसभेमध्ये ह्या तेवीस गावचा काय स्टँड आहे? कारण तुमचा कोणावरही विश्वास नाही.
बरोबर.
आता लक्षात आला प्रश्न?
बरोबर बरोबर.
आगामी होणाऱ्या विधानसभेमध्ये तेवीस गावच्या या शेतकऱ्याचा काय स्टँड असणार आहे? कारण आपला विश्वास कोणत्याही आमदार खासदारावर नाही.
नाही.
त्यावेळेस आपण काय करणार?
सर, आता आम्ही काय करणार म्हणजे आम्ही विरोधकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, दिलेला आहे पाठिंबा, पण ते विरोधकांना पाठिंबा विरोधापर्यंत ठीक, पण आम्ही आम्हाला या गोष्टीचं राजकारण कसलंच करायचं नाही. आमचा एक स्टँड ठरला आमच्या आमच्या कोर कमिटीचा. आम्ही त्यावेळेस या तेवीस गावामध्ये चक्क इलेक्शनवरती बहिष्कार टाकला जाणार.
सगळ्यात
आम्हाला मतदानच नको, आम्हाला नकोच.
योजना मंजूर करा आणि मतदानाला या, हीच आमची स्ट्रॅटेजी राहणार.
खलास,
हे ट्रॅक्टर जे आंदोलन आहे ते कधी होणार?
सर, आता आम्ही एक पुढचे पुढचा मूव आता आमचा असा नेक्स्ट मूव आमचा असा राहील की आता हे पत्र पोच केल्याबरोबर आम्ही फक्त एकदा मंत्रालयात जाणार आहोत, एकदा त्यांना फायनल भेटणार आहोत. जर आम्हाला रिस्पॉन्स नाही भेटला तर या महिन्यामध्येच सर, कदाचित या महिन्यामध्येच पुढच्या पंधरा दिवसामध्येच एक ट्रॅक्टर मोर्चा होईल धाराशिवमध्ये, हे पुढचे पंधरा दिवस.
तेवीस गावातील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणार आहेत किंवा नाही?
नाही, याच्यासाठी काय केलं राज्य सरकारनं सेहेचाळीस हजार कोटीची विशेष तरतूद केली भावाने बहिणीसाठी, बरोबर ना?
शेहेचाळीस हजार
शासन आव्हान करते की बहिणीने ती ओवाळणी म्हणून घ्यावी. आता तेवीस गावामध्ये सुद्धा तुमच्या प्रत्येक त्यांच्या बहिणीच ना, मग याचा लाभ घेणार एकशे सोळा
नाही, माफ करा, पण तुमचा प्रश्न खूप छान आहे सर, पण सॉरी सर, आमच्या आंदोलनाशी कुठं संबंधित नाही सर.
ह्याच्याशी आमच्या मुवमेंटशी तो त्याचा संबंध.
त्यासाठी सर आपण वेगळी पत्रकार परिषद नक्की
हा सुद्धा एक बहिष्कार होऊ शकतो ना.
नाही नाही, बहिष्कार होण्यासाठी ते का त्यांच्या मुळात आमचं कुठं तर सोयाबीन कमी केलंय, सोयाबीनचा रेट आज काय या विषयावर आम्हाला चर्चा नव्हती करायची, पण
योजनेवर का? आता तीन हजार आठशेवर आणला. नाही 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 विशेष विशेष नको आपल्याला. तुमचा खूप अमूल्य वेळ आहे सर, याच्यावरती सेपरेट पत्रकार परिषद घेऊ आपण.
या योजनेचा खर्च किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
हो, आत्ताचा सर एकशे तेरा कोटी, एकशे तेरा कोटी सर, दुरुस्तीचा खर्च एकशे तेरा कोटी आहे आजचा सर. याची याची सर बजेट तरतूद केली गेलेली नाही सर.
हे मार्चमध्ये नाही झालं तर पुन्हा बजेट काय वाढेल
सर? डेली वाढणार.
शासनाच्या डीएसआर नुसार जे वाढल ते वाढल ना, शासनाच्या डीएसआर नुसार.
पंप किती आहेत, ग्रॅव्हिटीने किती
पाच पाच पंप आहेत, पंप हाऊस पाच आहेत.
हे मुख्य आहे का सर? या या ही योजना पाच टप्प्यामध्ये आहे. ही लिफ्ट इरिगेशन योजना आहे. प्रथम होनाळीमध्ये पंप आहे, नंतर करजखेडा गाव, होनाळी आशू सर आशू करा आशू आशू गावामध्ये पंप आहे. त्यानंतर सर करजखेडा गावामध्ये दोन पंप आहेत, त्यानंतर पाटोदा पंप आहे आणि त्यानंतर बामणीला बामणीला दोन पंप आहेत. पाटोदा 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 नाही अजून सर एक आमची एक तुम्हाला कळकळीचे आव्हान आहे सर. काय झालं आहे, माझा अनुभव सांगतो तुम्हाला. गेल्या चार वर्षामध्ये सर इतकी प्रचंड शेतकरी सर लढण्याच्या हालतीमध्ये नाही, कोणाला वेळ नसतो सर, भयानक हालत स्थिती आहे. म्हणजे आता आम्ही पत्र लिहिताना बघितलो सर, म्हणजे म्हातारे माणसं, त्यांचे आजोबा साधी सिंपल म्हणलं आमची पिढी गेली अख्खी, कोणी लढलं नाही, म्हणलं तुम्ही पुढं झाला आहे, मला एवढं भार वाटायला लागले, कधीही बोलवा, आम्ही सगळे येतो. पण सर आमची एवढी इच्छा एवढी इच्छा फक्त आहे सर की तुम्ही आमच्या प्रेसनंतर आम्हाला असं वाटतं ज्यांची ही नैतिक जबाबदारी आहे त्यांना प्रेस घ्यायला तुम्ही सांगावं किंवा त्यांची हिंमत प्रेस घ्यायची आहे का बघू.
मगाशी म्हणले की तुम्हाला विरोधी पक्षाचा
म्हणून सांगा म्हणजे
कोण नाही
नाही, राणा राणा जगजीत सिंह पाटील.
योजनेला एक मिनिट, भाजपचा विरोध आहे का? अभिमन्यू पवारचा विरोध आहे का आमच्या योजनेला?
अं, सर, छोटं काम असेल तर मंजूर होत नाही सर पाच पाच वर्ष. जर पाच पाच वर्ष मंजूर होत नाही आणि त्याला जर तिकडं आणि त्या- त्याचा अर्थ काय निघतो सर नेमकं?
याचा अर्थ काय निघतो? याचा अर्थ काय?
आणि त्यांना तिकडे पाणी न्यायचंय. बरं सर, सरळ सर
स्पष्ट सांगा ना, अभिमन्यू पवार.
खासदार आमदारांची भूमिका काय आहे? पाठिंबा आहे म्हणजे त्यांनी ह्यासाठी पाठपुरावा केला नाही असं तुम्ही सरळ म्हणला, म्हणजे त्यांची भूमिका नाही असं तुमचं म्हणणं आहे ना?
त्यांची भूमिका एवढंच आहे, तोंडाला फक्त काहीतरी पानं पुसणं आणि पुढे निघून जाणं.
आमदार आणि खासदारांचा विषय होतो धाराशिव जे आमदार
नाही, आमचा विषय जो आहे तो तुळजापूर मतदारसंघामध्ये आहे. तुळजापूरचे जे आमदार आहेत, राणा जगजितसिंह पाटील जे आमदार आहेत, त्या आमदारांना आम्ही इथं भेटायला गेलो होतो. तर त्या आमदारांनी आम्हाला भेटता भेटता बोलता बोलता त्यांनी म्हणले की तुमचं मला निवेदन घ्यायचंच नाही. म्हणलं का असं? ते सांगितले की नाही, अं, आता तुम्ही गावगाव सभा तुम्ही गावगाव सभा का घ्यायला लागलात, तुम्ही गावगाव सभा का घ्यायला लागलात.
अभ्यास करून या.
म्हणलं सर, पाण्याची जागृती करतोय. नाही, तुमचा अभ्यास नाही, तुमचा अभ्यास नाही.
अभ्यास नाही तुमचा, शेतकरी इस्त्री मधल्या कपड्यात नसतो
आणि शेतकरी असे कपडे असे स्त्री केलेले नसतात. त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकरी असा बारा महिना असा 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 दरिद्री राहायला पाहिजे नाही का,
दरिद्री राहिला पाहिजे.
कुठं तर कपडे फाटलेले पाहिजे
असं म्हणणं होतं.
म्हणजे थेट तुमचा राणा जगजितसिंह पाटील यांना विरोध आहे भाजपच्या.
विरोध विरोध नाही, आमचा विरोध असं समजू नका की आमचा विरोध आहे त्यांना.
तुम्ही-
आमचं मागणी फक्त पाणी आणणं आहे. त्यांनी पाणी आणलं तर आम्ही त्यांचा आमचा विरोध केला नाही.
त्यांनी पाणी आणावं फक्त, विरोध नाही. उलट
त्यांनी पाणी उद्या आणलं आमचा आम्ही त्यांचा सत्कार करू.
या सरकारनं ठामपणे योजनेला प्रशासकीय मान्यता देऊन बजेट द्यावं. ही निम्न तेरणा संघर्ष समिती त्यांच्या घरी जाऊन स्वागत करेल.
आमचा विरोध राणा पाटलांना
पाण्याचा विषय आहे.
ना भाजप नाही ना सेना.